नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या काळात वर्किंग वुमन्स असणे काळाची गरज आहे. महिला सहनशक्तीसाठी महिलांना काम करणे गरजेचेच आहे. तसेच अनेक ऑफिस महिलांना सुरक्षित वातावरण प्रदान करताना त्यामुळे महिला निश्चित होऊन काम करू शकतात. ऑफिस जीवनशैली ही खूप व्यस्त असते, त्यामुळे तुम्ही अनेक वस्तू घरी विसरून जातात. ऑफिसमध्ये आपल्याकडला अनेक वस्तूंची गरज भासते, ज्यांचे आपल्याला कधीही काम पडू शकते. जर तुम्ही देखील वर्किंग वुमन्स असाल तर तुम्हाला तुमच्या पर्समध्ये या वस्तू ठेवणे गरजेचे आहे. चला जाणून घेऊया कोणत्या वस्तू आहेत या. चार्जर आणि हेडफोन. वर्तमान काळात मोबाईलशिवाय राहणे अशक्य आहे. मोबाईल देखील काळाची गरज बनली आहे. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल तर तुमचे जास्त काम मोबाईलवरच होतात. फोन जास्त वापरल्यामुळे तो लागतीच रिचार डिस्चार्ज होतो. म्हणूनच तुम्ही तुमच्या पर्समध्ये चार्जर जरूर ठेवावे. तसंच हेडफोन ऑफिसमध्ये सोबत नेणे गरजेचे आहे. तुम्ही काम करताना स्पीकर किंवा ऑडिओ ऐकू शकत नाही, याकरिता हेडफोन असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे सॅनिटरी पॅड. तुमचे पिरियड्स असो किंवा नसो, पण नेहमी सोबत आपल्या पर्समध्ये सॅनिटरी पॅड नक्कीच ठेवावे. महिलांना डेट कधी लवकर तर कधी अचानकपणे येते. तसंच ऑफिसमध्ये आपल्याला महिलेला सॅनिटरी पॅडची गरज पडू लागते. म्हणूनच तुमच्या पर्समध्ये नेहमी सॅनिटरी पॅड असावे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅश असावी. आजच्या काळात अनेक लोक ऑनलाईन पेमेंट करतात, पण काही वेळेस तुम्हाला कॅशची गरज पडू शकते. काही वेळेस ऑनलाईन पेमेंट होत नाही, तसेच इंटरनेट हळू होते किंवा मोबाईल डिस्चार्ज झाल्यामुळे तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकत नाही. याकरिता पर्समध्ये पाचशे रुपये तरी किमान ठेवलेच पाहिजेत. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुमाल किंवा वाईप्स. ऑफिसच्या धावपळीत आपला चेहरा तेलकट होतो, म्हणून काही वेळेस तुम्हाला रुमाल किंवा वाईप्सची गरज पडू शकते. म्हणून पर्समध्ये नेहमी रुमाल व वाईप्स पॅकेट ठेवावे. तसेच तुम्ही टिश्यू देखील ठेवू शकता. आणि अजून एक गोष्ट म्हणजे पेन आणि नोटपॅड. आजची टेक्नॉलॉजीमध्ये आपण पेन आणि डायरी ठेवणे पसंत करत नाही, पण ऑफिसला जाताना तुमच्याजवळ पेन आणि डायरी असणे आवश्यक आहे. ऑफिस मीटिंगमध्ये तुम्ही फोनवर महत्त्वाच्या बातमी नोट करू शकता. तसेच काम करताना तुम्हाला पेन डायरीची गरज भासू शकते, म्हणून पेन आणि डायरी आपल्या पर्समध्ये नक्की ठेवा, जेणेकरून तुम्ही तुमच्या कामाची लिस्ट बनवली असेल तर तुम्ही त्याला टिक करून करून तुमची कामं पूर्ण करू शकता.